मुठा नदीच्या संवर्धनासाठी व पर्यावरणाबाबत जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने वर्शिप अर्थ फाउंडेशनतर्फे राबवण्यात येणारा माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन हा उपक्रम चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सात वाजता भिडे पुलावर नवी पेठ मुठा नदी पात्र येथे राबवण्यात येणार आहे. उपक्रमाचे यंदाचे सहावे वर्ष असून भव्य नदी स्वच्छता मोहीम व पर्यावरण जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये शाळा, महाविद्यालय, स्वयंसेवी संस्था, सामाजिक संघटना मोठ्या संख्येने पुणेकर उपस्थित होणार आहे, अशी माहिती वर्शिप अर्थ फाउंडेशनचे संस्थापक पराग मते यांनी पत्रकार परिषदेत दिली.
माझं नाव चैतन्य गर्जे. मी अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदेचे यशवंतराव चव्हाण विधी महाविद्यालयाचा विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आहे. मुळात यावर्षी वर्शिप अर्थ फाउंडेशन, Pune महानगरपालिका, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि एन एस एस यांच्या संयुक्त विद्यमाने आपण माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन या नावाचं इनिशिएटिव्ह समोर आणलं आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की दरवर्षी आपण चौदा फेब्रुवारी म्हणून व्हॅलेंटाईन्स डे साजरी करतो. खरं तर हा प्रेमाचा दिवस आहे आणि याच प्रेमाचं रूपांतर आपण आपल्या पर्यावरणाविषयी सुद्धा करायला हवं. म्हणूनच याच दृष्टिकोनातून वर्शिप अर्थ फाउंडेशनने माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन हा इनिशिएटिव्ह समोर आणलेला आहे. मग यामध्ये आपण करणार काय आहोत की येणाऱ्या चौदा तारखेला भिडेपूल हे आपलं लोकेशन आहे. या ठिकाणी जाऊन आपण रिव्हरचे क्लिनिंग करणार आहोत. मग रिव्हरच्या ज्या बँक्स आहेत, त्या इथला जो प्लास्टिक कचरा आहे, पॉलिथिन बॅग्ज आहेत, या सर्व गोष्टींचं संकलन करून मग हा पुढं कचरा जाऊन सेग्रिगेट होईल आणि हाच कचरा पुढे जाऊन परत रिसायकल होईल. म्हणजे ते रियूज, रिड्यूस, रिसायकल ही जी तीन सायकल आहेत याला पूर्णपणे अंमलबजावणी करण्याचं काम आपण या माध्यमातून करणार आहोत. आणखीन एक गोष्ट यामध्ये सांगायची झाली तर वर्शिप अर्थ फाउंडेशनने एक रील स्पर्धेचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. यामध्ये आपण पर्यावरणाविषयी, ट्रॅश बूम विषयी किंवा नदीविषयी जर का तीस सेकंद किंवा एक मिनिटापर्यंत आपण रील बनवायची आहे. इंस्टाग्रामला वर्शिप अर्थ फाउंडेशनला कोलॅबोरेशनची रिक्वेस्ट टाकायची आहे आणि the moment तुम्ही कोलॅबोरेशनची रिक्वेस्ट टाकाल, तुमचं पार्टिसिपेशन तिथं रजिस्टर होणार आहे. अशा प्रकारचे विविध उपक्रम आम्ही या ठिकाणी पर्यावरणाविषयी लावलेले आहेत. मुळात आपल्याला माहिती आहे की मुळा मुठा नदी पुण्याची जीवनदायिनी म्हणून सुद्धा ओळखल्या जाते आणि सह्याद्रीच्या मायलेकी म्हणून सुद्धा त्यांची ओळख आहे. म्हणून परंतु सध्या पाहतो की या मायलेकींचा आज कशा प्रकारची वाईट अवस्था झालेली आहे. कचरा आपल्याला पाहायला मिळतो. मग हा कचरा साफ करण्याची जबाबदारी ही सुद्धा आपली आहे. म्हणूनच आम्ही सर्वांनी एकत्र येऊन हा इनिशिएटिव्ह समोर आणला आहे. जवळजवळ बऱ्याचशा कॉलेजेसला मी पर्सनली व्हिजिट केला आहे, माझ्या सहकाऱ्यांनी व्हिजिट केला आहे आणि गेल्यानंतर युवकांचा खास करून आपल्याला सर्वात जास्त यासाठी प्रतिसाद मिळतोय. बरेचसे फॅकल्टी मेंबर आहेत, विविध कॉलेजचे एन एस एस ग्रुप्स आहेत, ग्रीन क्लब्स आहेत, रेड रिबन क्लब्स आहेत. अशा प्रकारच्या क्लबसोबत आम्ही सहकार्य करून त्यांना मेसेजेस फॉरवर्ड करून जास्तीत जास्त युवकांचा सहभाग यामध्ये नोंदवत आहोत. त्याचप्रमाणे मला सांगायला आनंद होतोय की गेल्या सहा वर्षापासून आपण जवळजवळ पासष्ट टनापेक्षा जास्त हा कचरा त्या ठिकाणी कलेक्ट केलेला आहे आणि हाच इनिशिएटिव्ह पुढे चालावं आणि तुम्ही सुद्धा येणाऱ्या चौदा तारखेला सर्वांनी मिळून या नदी स्वच्छतेच्या मोहीममध्ये आपला हातभार लावा आणि ज्या प्रकारे पुणेकरांची ओळख संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सुशिक्षित नागरिकांची आहे, याच सुशिक्षित नागरिकांनी येणाऱ्या चौदा तारखेला माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन या इनिशिएटिव्हमध्ये आपलं सहकार्य द्यावे हीच माझी विनंती.
हा कचराच वारंवार उडून परत पाण्यामध्ये जातोय आणि परत घाण होते, म्हणून आम्ही चौदा फेब्रुवारीला प्रोग्राम करत होतो, पण सगळ्यांना एक सांगाल की ट्रॅश बूम मधला एक छोटीशी कन्सेप्ट सांगाल म्हणजे तुम्हाला ते लक्षात येईल की हे करण्याची गरज काय. आम्ही ज्यावेळेला सर्वे केला, सर्वे केल्यानंतर ट्रॅश बूम लावायचा ज्यावेळेला विचार केला त्यावेळेला पहिल्यांदा ट्रॅश बूम लावला, तिथं नदीची उंचीच नाही, कारण की तेवढा गाळ खाली होता. दुसऱ्या वेळेला ज्यावेळेला आम्ही सर्वे परत केला आणि आम्हाला वाटलं की तासाला एक बाटली जायला लागली आहे, कुठं तासाला एक प्लास्टिक पिशवी जायला आहे, म्हणून आम्ही भिडे पुलावर तो ट्रॅश बूम लावला. आणि पहिल्याच आठवड्यात जवळपास चार ट्रक कचरा त्या पाण्याच्या बूममध्ये अडकला. आणि लोक पण एवढी हुशार की ती जिथं ट्रॅश बूम लावले जातात तिथं पिशवी घेऊन येत नाहीत, चालत चालत सगळं घेऊन येतात आणि ट्रॅश बूमच्या बाजूला येऊन टाकतात पलीकडं, कारण की ते पुढं जायला पाहिजे. तर ह्या प्रकारच्या मानसिकतेला कुठं तर सुधारणा हवी म्हणून आम्ही ट्रॅश बूम ज्या आता एक लावलंय की त्यामुळं किमान मागचे तीन चार किलोमीटर तुम्ही जर बूमच्या इथं बघितलं तर ते कचरा नदी किमान वरनं घाणेरडी तर दिसत नाही. पाण्यातला जेवढा प्रकार होईल तेवढा भविष्यात करू, पण आमचा येणाऱ्या काळात मानस आहे की वेगवेगळ्या पुण्याच्या शहरांमध्ये कोपऱ्या कोपऱ्याला कुठं जिथं शक्य आहे तिथं हा ट्रॅश बूम लावून कचरा सेव्ह करावा. पण ट्रॅश बूम लावणं आम्ही दरवेळेला एकच सांगतो की ट्रॅश बूम लावणं ही पुण्याच्या दृष्टीनं अत्यंत लाजीरवाणाची गोष्ट आहे की कचरा टाकतेत म्हणून कचरा पकडावा लागायला लागलाय. तो ट्रॅश बूम लावू नये म्हणून आम्हाला तुमच्या सगळ्यांची गरज आहे की नदी स्वच्छतेला. आणि येणाऱ्या काळात जर तुम्ही सगळ्यांनी त्या बाबतीत जेवढं साथ दिला आणि ही संकल्पना जर आणली तर एकट्याच्या बाजूने जेवढं आम्हाला नदी स्वच्छ करता येईल तेवढं येईलच, पण बाकीच्या संस्था, प्रशासन, सरकार, गव्हर्नमेंट जे काही असेल त्यांनी पुढाकार घेऊन हा उपक्रम करावा. नदीवर आमचं प्रेम आहे म्हणून जर तुम्ही बघितलं तर ट्रॅशबूम मधला कचरा कोणालाही बघायचा असेल तर आता सुद्धा भिडे पुलावर किमान पाच सहा ट्रक कचरा तिथं पडू नये. त्याच्यामुळे आम्हाला तुमच्या सगळ्यांची गरज आहे की या पद्धतीने जेवढं सोशली किंवा प्रेसच्या माध्यमातून नदी सुधारणावर काहीतरी लिखाईल, लिहून तर काय सुधारणा होत नाही, कारण की आम्ही टाकून सुद्धा तिथं उभारून सांगितलं इथं टाकू नको तर लोक ब्रिजवरून जाऊन कचरा टाकायला लागले. म्हणजे त्या बाबतीत एवढ्या फास्ट होणार नाही, पण तुम्ही सगळ्यांनी आम्हाला साथ द्यावी आणि उद्याच्या उपक्रमाला येणाऱ्या चौदा तारखेच्या सगळ्यांनी मोठ्या संख्येने येऊन आमच्याबरोबर सहभागी व्हावं एवढीच मी विनंती करतो.